तमाशा म्हणू नका आम्हाला.
तमाशा.
आणि या
हम तुम्हारे साथ हैं.
या अधिकाऱ्यांना माफी मागितल्याशिवाय आता स्वस्थ बसायचं नाही. ऐका, एक मिनिट. या अधिकाऱ्यांना आपली माफी मागितल्याशिवाय आता आपण अन्न सुद्धा ग्रहण करायचं नाही. तुम्ही बसा. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, आम्हाला तमाशा म्हणणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याचा. काय बोलायचं तुम्हाला? तुम्ही थांबा.
दादा, एक मिनिट. हो.
माझं सर्वांना एकच विनंती आहे, तुम्ही एवढे अधिकारी असल्यावर आम्हाला तमाशा म्हणता? आम्ही आमचा रोजगार मागायला इथे आलेलो आहोत.
तमाशा म्हणण्याची हिंमत होते. हा अधिकारी आहे का कोण आहे? तमाशा.
पेटवतील आता का?
तर एकंदरीत प्रशिक्षणार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सर्वजण पाहिलेलं आहे काय विचित्र प्रकार या ठिकाणी आंदोलनस्थळी घडलेला आहे. जे कायद्याचे रक्षण आपण म्हणतो, जे कायदा हाती जे प्रशासन आहे कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम करत असतं, तर त्यांच्या माध्यमातून कुठेतरी लोकशाही मार्गाने हे आंदोलन चालू असताना आंदोलन दडपण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला आणि त्यातल्या त्यात या युवा शक्तींना काय तमाशा लावण्यात आलेला आहे अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य त्यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. हे कुठेतरी निंदनीय आहे. याचा जाहीर निषेध म्हणून आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी थेट आयुक्त जे DG साहेब आहेत त्यांना फोन केला आणि त्या वरिष्ठ अधिकारी जो पाटील साहेब आहेत त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध म्हणून त्यांनी त्यांचं वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे, असं या ठिकाणी मी या लाईव्हच्या माध्यमातून सांगत आहे. तर प्रशिक्षणार्थी मित्रांनो, एकच सांगायचं आहे की कुठेतरी या आंदोलनाला दडपण्याचा प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी काम होत आहे. हे अतिशय निंदनीय प्रकार या ठिकाणी आज घडलेला आहे आणि हे कुठेतरी या युवा शक्तींना, या युवा शक्तीच्या प्रदर्शनाला हे शोभणार नाही या लोकशाहीच्या या देशामध्ये.